आजच्या शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुलांनी सकाळपासून खूप छान शिक्षकांचे काम आणि विशेषतः प्रथमतः मी जेव्हा गेटवर आम्ही गाडी घेऊन आलो तेव्हा तिथे आम्हाला गाडी आमची थांबवली आणि आम्हाला काय साईन घेतली आणि नंतर आत सोडवलं. ती सिस्टीम मला खूप आवडली. ती सिस्टीम जर रोजच आपल्या स्कूलमध्ये जर अ, अवलंबली तर त्याचा चांगलाच फायदा आपल्याला होईल. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना आपण सारेच खचले. अशा या विद्यार्थी अशा अविद्येचा काळोख दूर करून आपल्याला विद्येचा प्रकाश देणाऱ्या सर्व शिक्षकांना प्रथमतः सादर प्रणाम. शिक्षक शिक्षक ह्या नावात मोठा अर्थ दडलेला असतो. शी म्हणजे शिखरावर नेणारा, श म्हणजे क्षमा करणारा आ आणि क म्हणजे कमकुवतता दूर करणारा तो असतो शिक्षक. आज आपण या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे एक शिक्षक होते आणि ते शिक्षक त्यांनी जगाला दाखवून दिलं की शिक्षकांमध्ये किती ताकद असते, शिक्षकांमध्ये किती ज्ञान असते. ते शिक्षक आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती होते. त्यांनी आपल्या याच्यामध्ये जीवनामध्ये शिक्षणाविषयी खूप महत्त्व दिले आणि ते एक शिक्षक म्हणून, महान शिक्षणतज्ञ म्हणून ओळखले जातात. ज्ञानाची झाडे रुजवतात, विचारांमध्ये दिशा दाखवतात आणि आपल्याला योग्य मार्गावर नेण्यासाठी सदैव प्रयत्न करतात, असे असतात आपले शिक्षक. मी सातवीला असताना मला एक सातवीमध्ये एक कविता होती कवी कुसुमाग्रजांची, ती कणा कविता. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विझली भिंत खचली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले, खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. असा या स्वाभिमानाचा कणा ताठ ठेवण्याचे काम आपण आपल्या आर्मी स्कूलमधून करतो आणि आपल्या आर्मी स्कूलमधून जाणारा प्रत्येक विद्यार्थी आपल्या स्वाभिमानाचा कणा ताठ ठेवूनच पुढे जाईल यात काही शंकाच नाहीये. तर ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच आपल्याला कळतो. आपल्याला शाळेमध्ये विविध स्पर्धा घेतल्या जातात आणि त्या स्पर्धेमध्ये आपण शिक्षकांच्या हाताखालून भरपूर गोष्टी शिकतो आणि त्यातूनच आपल्याला आत्मविश्वास निर्माण होतो आणि तोच आत्मविश्वास आपल्याला पुढे जीवन जगण्यासाठी आपल्याला मदत करतो.
मित्रांनो, असे म्हणतात, एक पुस्तक, एक पेन आणि एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतो. असंच आपल्या आर्मी स्कूलमधील मुलांना सुद्धा हे संपूर्ण जग बदलून दाखवायचं आहे आणि ते तुम्ही निश्चितच दाखवाल अशी मी अपेक्षा करते आणि एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.